बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही नराधमाकडून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच या प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी त्यांना पाठबळ देणाऱ्या, बचावासाठी मोर्चे काढणाऱ्या सर्व नराधमांना देखील त्यामध्ये सह आरोपी करावे. तसेच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावे, अशी मागणी अर्धापूर तालुक्यातील सकल समाज बांधवांच्या वतीने तहसीलदार अर्धापूर यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
वाल्मिक कराड आणि त्याच्यासोबतचे जे काही सात आठ गुन्हेगार आहेत, ते गुन्हेगार आहेत ते सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. तरी ते गुन्हेगार नाहीत असं काही नेत्याचं म्हणणं आहे, त्याच्यामुळं त्याची नार्को टेस्ट करावी हे निवेदन आम्ही आज तहसीलदारांना देऊन मुख्यमंत्र्याला पाठवण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि हे जर निवेदन देऊन जर ऐकत नसतील तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन तर करतच आहोत, त्याचा वेगळा मार्ग सरकारनं उच आम आम्हाला हातात घ्यावा लागू नये ही विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. सरकारचा खरोखर यांनी जर नाही आता निवेदनावर जर नाही केलं तर आम्ही सरकारचा निषेध या चार दिवसामध्ये करणार आहोत.
आपण पाहतो आहोत की मागच्या एक महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष भैया देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे काही नराधमांकडून हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्याची पार्श्वभूमी अशी आहे की मस्साजोग येथे एक पवनचक्की प्रकल्प आहे. त्या प्रकल्पावर मस्साजोग येथील काही बांधव वॉचमन म्हणून कार्यरत आहेत. तेथील दलित बांधव जे वॉचमन म्हणून कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांनी ड्युटीवर असताना जे संबंधित आता आपल्याला जे आरोपी सापडलेले आहेत ते आरोपी त्या पवनचक्की प्रकल्पावर खंडणी मागण्यासाठी वारंवार येत होते. त्या दिवशी तसाच प्रसंग झाला. त्या दिवशी ते आरोपी खंडणी मागण्यासाठी आले असता त्या तेथील वॉचमन असलेल्या एका दलित बांधवाने सरपंच संतोष भैया देशमुख यांना कॉल केला. सरपंच संतोष भैया देशमुख त्या ठिकाणी गेले असता त्यांनी मध्यस्थी केली आणि त्या संबंधित सोनवणे नावाच्या बांधवाला वाचवण्याचं काम संतोष भैया देशमुख यांनी केलं आणि त्याचाच राग मनात धरून त्या ठिकाणच्या त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी संतोष दे भैया देशमुख यांना अपहरण करून त्यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ त्या हत्येच्या निषेधार्थ संबंध महाराष्ट्रभर गेली महिनाभर झालं निदर्शने मोर्चे सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज माननीय तहसीलदार साहेब यांना जे त्या प्रकरणामध्ये खंडणीच्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी जे वाल्मिक कराड नामक व्यक्ती आहे तो व्यक्ती संतोषभाई देशमुखांची हत्या झाल्यानंतर जवळपास बावीस ते तेवीस दिवस फरार होता. म्हणजे नक्कीच त्या आरोपीची या हत्येच्या घटनेमध्ये काही ना काहीतरी भूमिका आहे. मग तीच भूमिका या ठिकाणी त्या आरोपीची नार्को टेस्ट करावी, म्हणजे जे काही सत्य असेल या प्रकरणातलं उघड होईल अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत.
जर आपली मागणी मान्य नाही झाल्यास तर भविष्यामध्ये आपण काय करू इच्छिता किंवा काय आव्हान करणार आहे?
सध्या तरी आम्ही या प्रकरणामध्ये जो लढा लढत आहोत तो कायदेशीर आणि संविधानिक मार्गाने लढत आहोत आणि आम्हाला भारतातील न्यायालयावर आम्हाला नक्कीच विश्वास आहे की न्यायालय, संबंधित न्यायालय आम्हाला न्यायाची भूमिका देईल अशी आम्ही आशा बाळगून आहोत. त्यामुळे जोपर्यंत या प्रकरणामध्ये कायदेशीर आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा याच पद्धतीने सुरू ठेवू.